गंगाधर समर्थ.
अ, कुठून आलात आपण?
न्यू अमरनगर.
अ, काय कंप्लेंट होती तुमची इकडे?
गाडी चोरीची.
अ, कधी गेली, कशी गेली, काही सांगा त्याच्याविषयी.
दहा दहा तारखेला रात्री साडेतीन तीन वाजून दहा मिनिटांनी.
हम्म. असं काही संशयित वगैरे होतं इथे? क- गुन्हा कशा पद्धतीने दाखल केला आणि काय?
मिसिंगसाठी, गाडी मिसिंग झाली.
गाडी मिसिंग झाली. आता तुम्हाला गाडी वाटप अ, होणार आहे, तर कसं वाटतंय तुम्हाला?
हो, चांगलं वाटत आहे.
म्हणजे पोलिसांचे जी पो- पोलिसांचे आभारी आहे.
आभारी आहो आम्ही पोलिसांचे.
तुम्ही यापूर्वी असं कधी ऐकलं का की इतक्या कमी वेळात तुम्हाला गाडी अ, परत मिळाली आहे कोणाची?
नाही नाही, एवढ्या कमी वेळात पहिलीच पहिल्यांदाच मिळाली गाडी.
कमी कमी वेळामध्ये अ, गाडी चार दिवसात गाडी मिळाली आहे
चार दिवसातच मिळाली गाडी.
म्हणजे आम्ही होपच सोडलेली होती की
तुम्हाला.
हो हो.
आम्हाला गाडी मिळणार म्हणून.
आम्हाला गाडी मिळणार, बट परंतु प्रयत्नाने.
माझे नाव सोनाली सुधाकर गडेकर, प्रेमनगर, शांतीनगर.
हम्म. शांतीनगरची गाडी कशी गेली, कुठून गेली आणि घरून गेली.
माझी गाडी घरूनच गेली. हम्म.
किती दिवस झाले होते?
झाला दीड महिना.
दीड महिना झाला.
हम्म.
आणि अ, बरं, मग तुम्ही कंप्लेंट कुठे केली होती?
आम्ही शांतीनगर पोलीस स्टेशनला.
शांतीनगर.
हम्म.
आणि अ, आता जशी तुम्हाला खबर मिळाली तर कसं वाटतंय तुम्हाला?
खूपच छान वाटत आहे मला.
हम्म.
नवरात्राच्या पहिल्याच दिवशी माहिती झालं. मी म्हटलं देवी मा- माझ्यासाठी पावन झाली आज.
अच्छा अच्छा, तुम्ही होप सोडली होती का अ, की मला हा
हो हो, सोडली होती. असं वाटतंय का गाडी कुठे गेली, का गेली, सांगू नाही शकत ना त्याचं.
हा सांग- सांगू शकत नाही.
हो.
पण आता पोलीस म्हणजे तुम्ही आता पोलिसांविषयी ज्या निगेटिव्ह ज्या भावना आहेत, तर आता तुम्हाला काय वाटते, पोलीस पॉझिटिव्ह आहेत?
हम्म. हा हा हा. मला वाटतही नव्हतं इतक्या लवकर मला गाडी मिळेल म्हणून.
हम्म. अच्छा, बरं वाटतंय.
खंडागळे.
हम्म.
माझी गाडी आठ तारखेला रात्री एक वाजून बेचाळीस मिनिटांनी चोरी गेली.
हम्म.
माझ्या बा- घराच्या बाजूला व्हिडिओ सीसीटीव्ही होता. मी तिथे बघितलं, मला तीन लोक जाताना, गाडी घेऊन जाताना पण दिसले.
हा. हा.
मी लगेच रात्री दोन वाजता कंट्रोल रूमला कॉल केला.
कम कम
ते आले, त्यांनी सगळं व्हिडिओ वगैरे शेअर करून बघितले. आम्ही चौकशी केली, ते ते- त्यांनी पण चौकशी केली, ते ते पण फिरलेत रात्री.
हम्म. हम्म.
त्यानंतर लगेच अ, मग अ, आम्ही कंप्लेंट वगैरे केली. मी कंप्लेंट करायला गेलो तेव्हा ते बोलले की दोन दिवस थांबून जा.
कुठल्या पोलीस स्टेशनला कंप्लेंट?
आज माझं अजनी पी एस येतं, अजनी पोलीस स्टेशन येतं.
आज बरं.
तर मी तिथे कंप्लेंट केली. कंप्लेंट केल्यानंतर मला मग आठ दिवसामध्येच लगेच कॉल आला की तुमचे इथले जे विनोद सिन्हा सर आहेत त्यांनी, तर त्यांचा कॉल आला की तुमची गाडी मिळालेली आहे, अजनी पोलीस हुडकेश्वर पोलीसला आहे, पोलीस स्टेशनला, तर तुम्ही तुमची गाडी येऊन घेऊन जाल बाकीची कारवाई करून.
हम्म. हम्म.
म्हटलं ठीक आहे. त्यांनी मला तेव्हा गायडन्स केलं, सगळं पेपर्स वगैरे सगळे रेडी केले.
हम्म. हम्म.
मी रेडी केल्यानंतर मग त्यां- त्यांना परत गाड्या जास्त प्रमाणात मिळाल्यामुळे मग माझी गाडी डिले झाली थोडीशी, Because त्यांचं पण वर्किंग वगैरे ते सगळं प्रोसेस करणे आरटीओ मधनं.
हम्म. अच्छा. हम्म.
ऍक्च्युली चोरांनी अ, म्हणजे ही प्रोसेस केली होती की गाडी नंबर पण चेंज केले होते, तर त्याच्यामुळे त्यांना पण ते तपशील करायला फार वेळ लागला.
हम्म.
त्यामुळे त्यांनी मग आरटीओ मधनं सगळे नंबर्स, गाडी ओनर्सचे नाव आणि त्यांचं पण एक म्हणणं होतं की बा गाडी ओनरलाच गाडी हँडओव्हर व्हावी.
हम्म.
तर त्याच्यामुळे त्यांनी प्रोसेस करून मग आम्हाला आजच्या दिवशी गाडी देण्याचं ते बोलले होते.
हा.
आज आम्हाला गाडी मिळत आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. म्हणजे हुडकेश्वर पोलीस स्टेशन, हुडकेश्वर पोलीस स्टेशनच नाही तर सगळे जे जे पण आपले पोलीस स्टेशन आहेत, ऑल सीपी साहेब वगैरे यांनी म्हणजे बंदोबस्त वगैरे या सगळ्या गोष्टी करून आम्हाला गाडी मिळवून दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
पोलिसांच्या हा पोलिसांच्या कारवाईबद्दल. हम्म.
आणि आम्हाला खरंच खूप छान वाटतंय.
बरं, ही पोलिसांची जी कारवाई आहे ही फार कमी वेळात झालेली आहे आणि वाटप सुद्धा फार कमी दिवसात, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
फार कमी वेळात म्हणजे मला आठ दिवसात. येस, मला नाही त्याबद्दल म्हणजे एवढंच की एव- इतक्या लवकर, म्हणजे मी तर लिटरली होप सोडली होती.
हम्म.
ते माझे सर आहेत, मी त्यांना पण म्हटलं होतं, सर आपल्याला गाडी घ्यायची आहे नवीन, because माझी गाडी चोरीला गेली.
हम्म.
ते बोलले ठीक आहे आपण घेऊन घेऊ.
हम्म.
पण मला आठ दिवसांनीच रिप्लाय आला की गाडी मिळाली. म्हट- म्हटलं चला, खूप आनंद वाटला आणि खूप छान वाटत आहे.
हम्म. बरं, इथल्या तपास अधिकाऱ्यांच्या बाबतीत तुम्ही काय सांगाल, कारण त्यांनी जी ही तत्परता दाखवली काय?
तपास अधिकाऱ्यांनी म्हणजे य- त्याबद्दल एवढं म्हणतोय त्यांच्याबद्दल की त्यांनी खूप म्हणजे एक अ, दिवस रात्र एक करून खूप मेहनत करून त्यांनी गाड्या, म्हणजे माझीच गाडी नाही तर ऑल सगळ्यांच्या गाड्या त्यांनी मिळवून घेतल्या आणि पन्नास ते साठ जवळपास गाड्या त्यांनी मिळवल्या.
हम्म.
तर त्याबद्दल त्यांचे खूप म्हणजे अभिनंदन.
बरं, thank you.
प्रगती बोरकर आहे.
हम्म. कुठून आला तर?
मी भारत भारतनगर शिक्षक कॉलनी, कडकनाथ.
गाडी कुठून चोरी गेली ती तुमची?
माझ्या बाहेरून कंपाऊंड वॉलमधून चोरी गेली.
कंपाऊंड वॉल मधून चोरी गेली. अ, हा हा.
सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसत होते की दोघ जण घेऊन जात आहे म्हणून, पण ते ब्लर असल्यामुळे काही जास्त असं दिसलं नाही.
हम्म, हम्म. अच्छा, तुम्ही तक्रार दाखल केली होती आणि किती दिवसात तुम्हाला मग गाडी मिळाली?
मला एक महिन्यामध्ये मी गाडी घेत होतो आठ दिवसा अगोदर, तर त्यांचा फोन आला मला की तुमची गाडी <laughs> गाडी मिळणार नाही बा म्हणून.
अच्छा, हा हा. गाडी घेण्यामागचा काय हेतू होता तुमचा, की आता परत आपल्याला गाडी मिळणार असं वाटलं होतं? अच्छा अच्छा.
पण त्यांचा फोन आला हुडकेश्वरवरून की तुमची गाडी मिळाली आहे मॅडम म्हणून.
हा हा. कसं वाटतंय आता?
आता खूप छान वाटत आहे मॅडम. आता तेवढे पैसे तर माझे वेस्ट होणार नाही ना, तो दुसऱ्या कामात येणार.
नाही, अच्छा, मग पोलिसांची ही जे कार्यतत्परता आहे याविषयी काय सांगाल तुम्ही?
मी त्यांचं खूप खूप आभार मानते गाडी मिळाल्यामुळे, आणि माझ्यासोबत सगळ्यांच्या गाड्या मिळाल्या त्याच्यामुळे मी त्यांचं खूप खूप आभार मानते.
हम्म. अच्छा, म्हणजे अशी तत्परता यापूर्वी बघितली तुम्ही?
नाही नाही अजूनपर्यंत नाही बघितलं. आणि एका महिन्यामध्ये ती गाडी मिळत आहे तर ती खूप म्हणजे खूप ह्याची गोष्ट आहे, शॉपिंग आहे.
हं, हं. शॉकिंग आहे तुमच्यासाठी. <laughs> अच्छा, thank you.
Vasudha Badve, मी लालगंज झाडे चौकला राहते.
हम्म.
तिथूनच आमची गाडी चोरी गेली.
हम्म.
दोन तारखेला रात्री लावली होती, पण ती तीन तारखेला पहाटे गेली, चार साडेचार दरम्यान.
हम्म. हा. अच्छा, तर अं, काय पुढचं प्रोसेस काय केलं मग तुम्ही?
मग आम्ही शांतीनगरला रिपोर्ट वगैरे दिली, एफ आर I झालं, सगळंच झालं.
हम्म.
मग त्यांनी सांगितलं मिळेल म्हणून, पण लवकर मिळेल हे नव्हतं वाटत मला.
हम्म. हम्म.
एक दीड महिन्यामध्येच, आता दोन महिने होईल तीन तारखेला.
अच्छा अच्छा. हा, हा. क- कसं वाटतंय मग आता तुम्हाला गाडी मिळणार आहे?
बरं वाटत.
आणि कोणती गाडी होती नेमकी तुमची?
Activa three G, Activa three G होती.
Activa three. हा. हम्म.
गाडी मिळाली तर बरं वाटतं, पण चोराला पकडायला पाहिजे होतं, एवढं म्हणणं होतं माझं.
हम्म.
आणि मी सरांना म्हटलं पण होतं, पण दाखवायला पाहिजे होतं आम्हाला.
अच्छा, पण पण चोर पकडला गेले. <laughs> ओके ओके, बरं ठीक.
आणि मी सरांना म्हटलं पण होतं, मला गाडी नाही मिळाली तरी चालेल, पण चोर मिळाला पाहिजे.
हा. हम्म. बरं, चोर मिळाला असता तर तुम्ही पुढे काय केलं असतं? <laughs> काय केलं असतं पुढे? प्रतिक्रिया क- कशी चोरी करतो?
पाहायला तर मिळालं असतं ऍक्च्युली कसं आहे काय, हा ना, नाहीतर काय, तेवढं समाधान वाटलं असतं.
<laughs> बरं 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 बरं.
सो ग्रीष्मा वंजारी, राहणारी नाईक नगर मानेवाडा आणि मी as a computer instructor T G T
हा. हं. पुढे.
हम्म.
केंद्रीय विद्यालय अजनीला जॉब करत आहे.
हा. हा.
आमची गाडी वीस तारखेला, अ, सोमवारी वीस तारखेला, वीस सप्टेंबरला चोरी गेली आणि सॉरी, पंधरा सप्टेंबरला आणि ती वीस सप्टेंबरला मिळाली.
हम्म. हम्म.
मतलब म्हणजे अवघ्या चार दिवसात आम्हाला गाडी मिळाली.
अच्छा.
तर मी पोलीस जो हुडकेश्वर पोलीस स्टेशनला खूप खूप धन्यवाद करत आहे की अवघ्या चार दिवसात माझी गाडी मिळाली आणि गाडी एकदम सुखरूप आहे.
हम्म.
माझी हीच गाडी आहे मागे.
अच्छा.
गाडी एकदम सुखरूप आहे.
हा.
अं, फक्त हँडल लॉक तोडलेला आहे गाडीचा, बस.
बर.
तर याबद्दल मी खूप खूप धन्यवाद करते.
काय वाटतंय, पोलिसांची कार्य कार्यतत्परता बघून कशी वाटते तुम्हाला?
पोरी- पोलिसांनी रात्र दिवस मेहनत केली आहे, कारण की ते स्वतः येऊन त्यांनी फुटेज चेक केलं.
हम्म. हम्म.
मी या आधी पोलिसांबद्दल खूप निगेटिव्ह थॉट होते माझ्या मनात, पण आता मला असं वाटत आहे, नाही, ते पण आपले एफर्ट देतात.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांच्या मागे खूप कामं असतात, त्यामुळे काही गोष्टी त्यांच्या सुटल्या जातात, पण एफर्ट देतात.
हम्म. हम्म.
त्यामुळे इतके गाडी मि- आज मिळणं पॉसिबल झालंय आणि माझी गाडी तर अवघ्या चार दिवसात मिळालेली आहे.
हम्म. हम्म.
तर मी आणि जेव्हा जेव्हा मी त्यांना कॉल केलं, त्यांनी एकदम प्रॉपर वेनी मला फीडबॅक दिलेला आहे.
अच्छा. हम्म. कोणी दिलं, कोण होते ते फीडबॅक देणारे पोलीस?
मला नाव नाही आठवत आहे, पण मी फोन केलं हुडकेश्वर पोलीस स्टेशनमध्ये, तर त्यांनी प्रॉपर मला एक गाईड दिलं आणि प्रॉपर फीडबॅक केलं.
अच्छा. हा.
तर याबद्दल मी खूप खूप धन्यवाद करते.
अच्छा. तर याचे जे तपास अधिकारी आहेत त्यांच्याविषयी काय सांगाल? म्हणजे प्रत्येक तपास अधिकारी अशा पद्धतीने ऍक्टिव्ह असतात का असं तुम्हाला वाटतं का?
असलं पाहिजे, असलं नसणं आता ते मॅटर नाही करत, पण मला असं वाटतं प्रत्येक तपास अधिकाऱ्यांनी असं आपलं एफर्ट दिलं पाहिजे, आपली ड्युटी प्रॉपरली निभवलं पाहिजे.
असलं पाहिजे.
जे त्यांना असाइन केलं आहे, जे पण जॉब त्यांना मिळालं आहे, त्यांनी प्रॉपर वेनी त्याला केलं पाहिजे.
हम्म, हम्म,
तर जो निगेटिव्ह थॉट क्रिएट होतात लोकांच्या मनात पोलिसांबद्दल, ते कधीच नाही होणार असं मला म्हणायचं आहे.
हम्म, हम्म. फार फार छान गोष्ट बोलला, धन्यवाद. अ, कुठून आलात आपण?
मैं अ, रमना मारुति, रतन नगर से।
रतन नगर से हो. क्या नाम है आपका?
सुषमा राकेश उपाध्याय।
अ,
हमारी गाड़ी चोरी गई थी हमारे घर अ, नौ तारीख की रात को ढाई बजे।
कब गई थी? हाँ हाँ हाँ.
हमारे यहाँ कैमरा है, उसमें सब दिख रहा है कि दो लड़के आके रात को ढाई बजे अ, चाबी लगा के गाड़ी लेके गए।
हम्म, हम्म. अच्छा, तो फिर आपने कंप्लेंट कहाँ की?
तो हमने नंदनवन पुलिस स्टेशन में कंप्लेंट की।
हाँ.
पहले दस तारीख को उन्होंने बोला कि चौबीस घंटे देखते हैं, अगर अ, हो सकता कोई गलती से ले जाए तो मिल जाएगी
हम्म, हम्म, हम्म,
उन्होंने पूरा कोऑपरेट किया है
सर।
हम्म, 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 हाँ.
उसके लिए और उन्होंने अपने तरफ से पूरी कोशिश की। तो पता चला कि अ, हमारे एक भाई है, उन उन्होंने मैसेज भेजे कि यहाँ पे गाड़ी चोरी की पकड़ी गई है करके।
हम्म, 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 हम्म.
तो यहाँ आने के बाद में हमको थोड़ा सा संतुष्टि मिली है।
अ- अभी कैसा लग रहा है आपको?
नहीं, बहुत अच्छा लग रहा है कि हमारी
और एक दिन पहले मिली, यानी
हम्म,
नई गाड़ी।
संडे गाड़ी मिली और मंडे को नई गाड़ी आने वाली थी, तो लकीली उतना सब पैसा भी बच गया।
अच्छा. तो अभी कैस, कैसा लग रहा है? पुलिस पुलिस के बारे में हमेशा निगेटिव ही थॉट्स आते हैं लोगों के, इसमें ख्याल आते हैं.
नहीं नहीं नहीं, हमने कभी निगेटिव ही सो, सोचा ही नहीं।
हम्म,
आ, काफी कोऑपरेट किया उन्होंने, यहाँ वहाँ पे भी किया, यहाँ पे भी आए,
हम्म.
घर पे भी आए थे, पूरे कैमरे चेक करे, एरिया के भी पूरे कैमरे चेक करे।
हमने गाड़ी पे भी।
आपको होप थी इतने कम समय में आपको आपकी गाड़ी अ,
नहीं,
नहीं थी हमने,
मिलेगी?
होप नहीं थी, नई गाड़ी ले ली थी हमने।
लेकिन उन्होंने बहुत कोशिश की है।
हम्म, हम्म, हम्म,
हम अ, पुलिस का बहुत धन्यवाद करते हैं।
हम्म.
आपको ये पता है कि ये ये NAGPUR विभाग के इसमें मतलब इतिहास में ये पहली घटना है जिसमें आप दस दिन के अंदर ही गाड़ी मिल रही है, मिल रही है,
गाड़ी मिल गई, मिल हाँ मिल रही है,
हाँ
मिल भी रही है,
हाँ
हाँ, रिटर्न में मिल रही
गाड़ी मिल गई नहीं, मिल रही है, रिटर्न
मिल
है।
में मिल रही है, ये बहुत बड़ी बात है.
ये बहुत बड़ी बात है.
हम्म, तो अभी मतलब आपके जो व्यूज है पुलिस डिपार्टमेंट के, के वो थोड़ा चेंज हो गए.
नहीं, वो तो पहले से ही. अभी कैसा है, हमारे यानी रिलेशन में भी काफी सारे
हम्म,
मेरा भाई भी पुलिस ही
ओ,
पुलिस में है, तो
है.
ओके ओके.
पुलिस के बारे में तो कभी हमारा विचार वैसा रहा ही नहीं. पिताजी भी मिलिट्री में ही थे, तो और उनके भाई रिलेशन में जितने भी भाई बहन है सब वो पुलिस में ही थे, तो उसका विषय ही नहीं.
हो. हम्म, हम्म.
और हमको यानी पुलिस पे भरोसा.
तुम्ही तुमचं नाव काय आणि कुठून आलात?
बोला, माझं नाव पुरुषोत्तम वाघ आहे.
हं,
पाच तारखेला मी गणपती पाहून घरी आलो, साडे अकराला गाडी ठेवली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पाहिलं तर माझ्या अंगणात गाडी नाही होती.
हं, हं, हं,
तेव्हा मी एरियात पाहिलं, परंतु इकडे तिकडे पाहून मला काही गाडी दिसली नाही.
हं,
एक दिवस गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी पोलीस स्टेशनला तक्रार केली आणि एफ आय आर दर्ज केली.
हं, हं,
त्याच्यानंतर मग काही दिवस मी थांबलो, परत पोलिसांना विचारलं की अजूनपर्यंत काही मिळाले नाही म्हटलं, पण काही ना काही शोध लागेल हे पक्क आहे म्हणून आमच्याकडून, असं काही सांगितलं.
हं, हं, हं. अच्छा. हं,
पण सध्या मग मी माझ्या मुलीचीच गाडी चालवली. सध्या काही पैशाचं काही लेनदेन झालं नाही.
हं, हं. आता कसं वाटतंय तुम्हाला तुमची गाडी परत मिळते अगदी कमी वेळामध्ये?
आणि गाडी जेव्हा मला मिळाली हे माहीत झालं तेव्हा मी लगेच सकाळी येऊन गाडी इथे पाहून निघालो, तेव्हा मी खूप खुश झालो.
हं, हं,
आणि खरं खरं त्या पोलिसांनी खूप लवकर गाडी सापडल्याचं मला आश्वासन दिलं.
हं, हं, हं. गा- गाडी गाडी पकडली पण गाडी परतही तुम्हाला फार कमी वेळात मिळते, याबद्दल कसं वाटतंय?
गाडी पकडली, हा खूप कमी वेळेत, त्याबद्दल खूपच छान वाटलं. आणि एवढ्या लवकर गाडी मिळणार हे मला कधी कल्पना नाही होती, कारण खूप लोकांनी सांगितलं होतं की मिळेलही म्हणे, पण दोन तीन महिन्यात किंवा चार महिन्यात असं फीडबॅक मिळालं होतं.
अच्छा अच्छा.
आणि काही लोक असंही सांगत होते की हो, एकदा गेलेली गाडी काही मिळत नाही हे सांगितलं होतं, पण तेव्हा मी घाबरलो होतो.
हं,
पण तरी फिफ्टी पर्सेंट होप होती मला की गाडी कुठे ना कुठे मिळेल.
हं, हं. तुम्हाला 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 कॉन्फिडंट कोणी केलं या पोलीस स्टेशन मध्ये मग गाडी तुमची मिळेलच अशी शाश्वती कोणी दिली?
अजनी पोलीस स्टेशन मला दिली मला की गाडी मिळेल मला, पण उशिरा मिळेल थोडाफार, अशा प्रकारचं झालं.
हो. बर.
आणि आता मी खुश आहे आणि पोलिसांनी.
आज आपण इथे आलोय ते अ, वाहन परतावा परतावा सोहळा बघण्यासाठी आणि हे आहे हुडकेश्वर पोलीस स्टेशन. या हुडकेश्वर पोलीस स्टेशनची ही कारवाई जवळपास सोळा सोळा सप्टेंबर रोजी अ, हे हा गुन्हा दाखल झाला होता आणि या गुन्ह्यामध्ये जवळपास पन्नास वाहन अ, जप्त करण्यात आले होते, ज्यात आरोपी हे दोन सख्खे भाऊ होते आणि या दोन सख्ख्या भावांनी पन्नास अ, व- वाहन म्हणजे चोरी केली आणि अ, तपास अधिकारी फार कार्यकुशलता दाखवून अगदी कमी वेळात अगदी दोन दिवसाच्या आतमध्ये या चोरांकडनं पन्नास वाहनं जप्त केली आणि पंधरा अवघ्या पंधरा दिवस नाही, नेमक्या दहा दिवसाच्या आत ही आप- वाहनं ज- मालकांना त्या मालकांना परत केली जात आहेत. याचं फार मग कौतुक अ, त्या अ, होत आहेत आणि ही अ, या इतिहासातली नागपूरच्या पो- पोलीस अ, डिपार्टमेंटच्या इतिहासातली ही पहिली घटना असेल की अगदी अवघ्या दहा दिवसामध्ये अ, मालकांना त्यांचे वाहन परत मिळत आहेत. याबद्दल अ, त्या- ते लोक तपास अधिकाऱ्यांचंही फार कौतुक करत आहेत. मात्र इथे तपास अधिकारी जे आहेत त्यांची अ, तपास हे कारवाई झाल्यानंतर अवघ्या दोन दिवसात बदली झाल्यामुळं ते या कार्यक्रमात उपस्थित नाहीत. त्याबद्दल अ, थोडा खेदही अ, व्यक्त केला जात आहे. अ, धन्यवाद. मी नीता सोनवणे, Navkranti न्यूज, NAGPUR.
हॅलो, त्र्याहत्तर चोवीस काका. Nine three.
Sudeep Tawde, Aleem Shaikh, Vijay Dhanade, Purushottam Wagh, Pranay Ghode, Sanket Khendagale, Shyam Pardeshi, Prashant Khandelwal, Ganesh Bobde, Govind Maraskolhe, Sudeep Tawde, Vipin Padole, Shaikh, Nitin Akulkar, Anil Kumar Ghelani.
गोपाल देशमुख, सपोनी भलावी सर, पोलीस हवालदार गोपाल देशमुख, पोलीस हवालदार संदीप पाटील, पोलीस हवालदार संतोष सोनटक्के, पोलीस हवालदार चेतन वैद्य, पोलीस हवालदार दिनेश गाडेकर, नायक पोलीस अंमलदार विजय सिन्हा, पोलीस अंमलदार मंगेश मडावी, पोलीस अंमलदार प्रज्वल वाणी आणि पोलीस अंमलदार नितेश कडू. तसेच ज्यांनी या संपूर्ण तपासामध्ये तांत्रिक सहाय्य केले आहे असे सायबर पोलीस सायबरचे कर्मचारी हिमांशू पाटील. या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी यामध्ये अहोरात्र मेहनत घेऊन एकूण पन्नास वाहनं चोरी केलेली निष्पन्न केलेली आहे आणि ती हस्तगत करून आज रोजी आपल्याला हस्तांतरण करण्यात येत आहे. तरी सदर अधिकारी व कर्मचारी यांचे टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करावे. त्यानंतर त्यानंतर पोलीस स्टेशन परिसरात वाढलेले घरफोडीचे प्रमाण आणि त्या अनुषंगाने मुद्देमाल हस्तगत केला आहे. तरी त्यानंतर पोलीस हवालदार बजरंग जुनघरे, सतीश मानके, राजेश मोते, विनोद राऊत, नरेंद्र थोल आणि गौरव यांनी अतिउत्कृष्ट कामगिरी करून चोरीस गेलेले सोने हस्तगत केलेले आहे. त्यानंतर पोलीस स्टेशन हुडकेश्वर हद्दी सॉरी पोलीस स्टेशन वाठोडा हद्दीमध्ये निरीक्षक कृष्णा साळुंके, पोलीस उपनिरीक्षक अतुल पवार, पोलीस हवालदार सुनील वानखेडे, रोशन सहारे, पोलीस अंमलदार प्रफुल्ल वाघमारे, पोलीस अंमलदार जितेंद्र मनगटे, पोलीस अंमलदार मिलिंद ठाकरे यांची उत्कृष्ट कामगिरी माननीय पोलीस उपायुक्त सर उपायुक्त सर यांच्या हस्ते त्यांना गौरविण्यात येत आहे. तरी सर्वांचं टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करावे. अतुल बडगे, अश्विन बडगे, अश्विन बडगे पोलीस अंमलदार, मिलिंद ठाकरे, जितेंद्र मनगटे. त्यानंतर माननीय पोलीस उपायुक्त रश्मिता राव मॅडम यांच्या संकल्पनेतून दुर्गा मार्शल हे सुरू करण्यात आले आहे आणि त्या दुर्गा मार्शलचा रिझल्ट असा आला आहे की टवाळखोरी करणारे तसेच रोड रोड रोमियो जे आहे त्यांच्यावर अंकुश लावण्याचं काम या दुर्गा मार्शलनी केली आणि त्यांनी याच प्रयत्नातून बनावटी नंबर प्लेट लावून शहरात वावरणारे दोन संशयित वाहने हस्तगत केलेली आहे. अशा त्यांची उत्कृष्ट कामगिरी करता माननीय पोलीस उपायुक्त सर यांच्या हे त्यांचा गौरव करत आहे. दीक्षा दीक्षा मपोशी दीक्षा मपोशी दीक्षा व मपोशी रुपाली.